नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सायली ही अर्जुनला बोलत असते, तुम्ही बाजूला होता का? मी तुमची सगळी शर्ट घडी करून ठेवली आहेत आणि आता ती कपाटात नीट ठेवली आहे. तरी अर्जुन बोलतो, तुम्ही सगळी ठेवली पण एक शर्ट तुम्ही ठेवलाच नाही. तरी इकडे तिकडे सायली पाहू लागते. तर अर्जुना सायलीचा हात पकडतो आणि ते शर्ट दाखवतो. तरी सायली पटकन होऊन ते शर्ट काढते आणि बोलू लागते, सॉरी या, ते चुकून माझ्याजवळून झालं. तरी अर्जुन बोलतो, it's okay, एवढ्या का घाबरताय? अहो तुम्ही काय कोणता गुन्हा केला आहे का? नाही ना. तरी अर्जुन ऑफिसचं काम करत बसलेला असतो. इतक्यातच सायलीही तेही शर्ट घडी करते आणि कपाटामध्ये ठेवत असते. तर तिला एक लाल रंगाचा शर्ट दिसतो. त्यावेळी ती अर्जुनला विचारते, सर हा शर्ट तुम्ही कधी घेतलाय? मला कसं नाही माहीत. तुम्ही अर्जुन बोलतो, हा शर्ट हल्लीच घेतलाय मी, आज मला घालायचा होता, मग लक्षात आलं की होळी आहे, तसं पण मी कोर्टात घालू शकत नाही कारण हा रंग अलाउड नसतो, त्यामुळे ते आज घालणार. तर लक्षात आलं की होळीला जर मी रंग खेळायला गेलो आणि ते कसं दिसणार आणि सगळ्यांनी रंग लावला तर माझं आवडतं शर्ट खराब होणार. त्यावेळी सायली विचारू लागते, म्हणजे तुमचं हे आवडता कलर आहे का? त्यावेळी अर्जुन बोलतो, हो, माझा सगळ्यात आवडता कलर लाल रंग आहे. हे ऐकून सायली खूप खुश होते. तरी अर्जुनला बोलते, सर खरंच सांगताय का? तरी अर्जुन बोलतो, हो मी खरंच सांगतोय. मी अर्जुनचा आवडता रंग समजल्यामुळे सायली खूप खुश होते आणि तो शर्ट कपाटामध्ये नेऊन ठेवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रविराज सर हे तन्वीच्या हातात पेपर देऊन बोलू लागतात, ही सगळी प्रॉपर्टी आता तुझी आहे. त्यावेळी ती बोलू लागते, अहो बाबा नको, हे तुमच्याजवळच राहू दे. अहो मला यात कशातही इंटरेस्ट नाही, ही संपत्ती वगैरे मला नको आहे, मला फक्त तुम्ही हवे आहात. त्यावेळी रविराज सर बोलू लागतात, मी तुझ्या भावना समजू शकते गं, पण एक लक्षात ठेव, मी गेल्यानंतर हे सगळं तुझंच होणार आहे ना. हे सगळं ऐकून नागराजला खूप राग येत असतो. त्यावेळी तन्वी बोलत असते, बाबा तुम्ही असं काही बोलू नका, मला यातलं काहीही नको आहे. त्यावेळी सुमन बोलू लागते, बाळा तू किती गुणी आहेस, पण घे ना, एवढं भाऊजी देत आहेत प्रेमाने, मग का नकार देतेस? त्यावेळी नागराज बोलू लागतो, हो ना, अगं तुला देतायत ना, मग घे, एवढी का दाखवतेस अडवून, खरंच ते प्रेमाने देत आहेत. त्यावेळी रविराज सर बोलू लागतात, अगं बाळा तुझी जरी इच्छा नसली तरी ही सगळी इच्छा प्रतिमाची होती आणि प्रतिमेच्या इच्छेविरुद्ध मी नाही जाऊ शकत, आणि मी मेल्यानंतरही हे सगळं तुझंच होणार आहे ना, मग आत्ता घेतलंस तर काय फरक पडतोय? आणि माझे गाडी बंगला जे काही सेविंग्स आहेत ते सगळं तुझंच आहे, तर मी प्लीज घे. तरीसुद्धा ती घेत नाही. तर मी नागराज मोठ्यानेच ओरडत बोलतो, अगं काय चाललंय, किती भाव खाशील, घे ना, एवढं प्रेमाने देतोय ना, मग त्याला नाराज नको करू. त्यावेळी तन्वी ही सगळं घेते आणि बोलते की बाबा तुमच्या आग्रहाखातर मी हे सगळं घेते, पण या सगळ्या गोष्टीमध्ये काडी मात्रही मला इंटरेस्ट नाही. त्यावेळी रविराज सर बोलू लागतात, हो बाळा मला माहिती आहे तुला हे काही आवडत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायली ही खूप सारे बीट किसत असते.
तर विमल ही सायलीला विचारू लागते, अहो सायलीताई, एवढं बीट का बरं किसताय तुम्ही? तवी काहीच बोलत नाही म्हणून विमल बोलू लागते, म्हणजे आपल्या घरी कोणी पाहुणे वगैरे येत आहेत का? तसं पण आपली एवढी कोशिंबीर केली तर ती संपणारच नाही आहे. तवी सायली बोलू लागते, नाही नाही, असं काही नाही आहे, पाहुणे वगैरे कोणी येत नाही आहे. तर विमल बोलते, मग कशासाठी करताय? मात्र सायली काहीच उत्तर देत नाही. त्यावेळी ती बोलू लागते, ओके सायलीताई, तुम्ही काहीच उत्तर देऊ नका, पण मी तुम्हाला मदत तरी करू का काही? त्यावेळी सायली बोलू लागते, नाही नाही, आज सगळं मीच करणार आहे. ते ऐकून विमल ही सायलीजवळ पाहतच बसते. तितक्यातच तिथे कल्पनाताई येतात आणि बोलतात, विमल झाला का सगळा नाश्ता वगैरे? ती विमल बोलते, इकडे काय पराक्रम चालू आहे ते बघा ना. त्यावेळी त्या बोलू लागतात, अगं सायली, हा काय घाट घालून ठेवला आहेस तू? त्यावेळी सायली बोलते, काही नाही आहे, थोडंच काहीतरी करायचं आहे. त्यावेळी विमल ही बोलते, अहो वहिनी साहेब, कोणत्याही प्रश्नाची उत्तरं मिळणार नाहीत, आपल्याला फक्त आता डायरेक्ट पाहायलाच मिळेल त्यांच्या मनात काय आहे ते. त्यावेळी सायलीजवळ कल्पना ही आनंदाने पाहू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया ही सगळे डॉक्युमेंट पाहत असते आणि त्यावरचे सगळे शून्य मोजत ती बोलत असते, 1 2 3 4 5 7, किती झिरो आहेत, मोजतासुद्धा येत नाहीत मला. खरंच प्रिया, तू करोडपती झालीस. त्या बिंडोक किल्लेदाराने सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली, प्रिया करोडपती झाली, असं ती मोठमोठ्याने बोलू लागते आणि ती वेडीपिशीच झालेली असते. तितक्यातच तिला दरवाजाचा आवाज येतो म्हणून ते डॉक्युमेंट ती लपवण्याचा प्रयत्न करते. मात्र नागराज हा मोठमोठ्याने दरवाजा वाजवत असतो. त्यावेळी तिला खूप राग येत असतो म्हणून ती ड्रॉवरमध्ये सगळे डॉक्युमेंट लपवायला जाते आणि ते लपवून झाल्यानंतरच दरवाजा उघडते. तितक्यातच नागराज आतमध्ये येतो. ते प्रिया विचारू लागते, का तुम्ही अचानक का माझ्याजवळ आलात? त्यावेळी ते विचारू लागतात, का मी इथे आल्यावर तुला काही प्रॉब्लेम आहे का? माझंच घर आहे ना, मी कुठेही येऊ शकतो. ते प्रिया बोलू लागते, हो तुम्ही कुठेही येऊ शकता, पण तुम्ही अचानक आलात ना म्हणून वाटलं मला, आणि तसंही मला तुमच्यासोबत गप्पा मारायला आवडतातच. तवी नागराज बोलू लागतो, गप्पा? मी तर तुझ्या गप्पा मारायला आलोच नाही आहे, पेपर कुठे आहेत ते सांग आणि पेपर माझ्या ताब्यात दे. ते प्रिया बोलू लागते, कुठले पेपर, कसले पेपर? त्यावेळी ती बोलू लागतात, शहाणपणा नको करूस आणि ही ओव्हर ॲक्टिंग तर माझ्यासमोर नकोच करू, हे सगळं दादाजवळ, आणि आत्ताच्या आत्ता पेपर माझ्या हातात दे. ते प्रिया मनाशीच बोलू लागते, भिकारी आला हात पसरायला, पण प्रॉपर्टी माझ्याच जवळ राहणार आहे, तुला मिळणार काय ठेंगा. त्यावेळी ते बोलू लागतात, तुझे कान काही संपावर गेले आहेत का? किती वेळा बोलतोय मी तुला, पेपर दे. ते प्रिया बोलते, पेपर? अहो ते राहू देत, रिलॅक्स तरी व्हा, मी जरा कामासाठी बाहेर जाते, संध्याकाळी आल्यावर नक्की देते. तवी नागराज हा तिला थांबवत बोलतो, थांब, हे जे काही आहेत ना खोटे उद्योग ते दादाला सांगायचे, कॉलेजची वगैरे जी खोटी नाटकं ती दादाला सांगायची, मला आत्ताच्या आत्ता पेपर हवे आहेत. तवी प्रियाही त्यांना बोलू लागते, प्रॉपर्टी सगळी माझ्या नावावर आहे, मग ते पेपर तुम्हाला कशासाठी हवेत? हे ऐकताच नागराजला राग येतो. त्यावेळी तो तिच्या कानाखाली मारतो. तर प्रिया ही बेडवरच पडते. त्यावेळी ती उठत्या क्षणी नागराज तिला बोलू लागतो, तू फक्त एक बाहुली आहेस, आमच्या तालावर नाचणारी आणि आम्ही जे देऊ जे फेकू त्याच्यावर राहणारी, त्यामुळे लायकीतच राहायचं. तुझं नाव जरी त्या प्रॉपर्टीवर असलं ना तरी रात्रंदिवस एक करून हे सगळं मिळवण्यासाठी मी तयारी केली आहे आणि आता तू आयती त्या नागासारखी बसणार आहेस का त्यावर? हे बघ, मला आत्ताच्या आत्ता पेपर दे. मात्र प्रिया त्याला काही उत्तर देणारच त्यावेळी ते बोलू लागतात, अजून पाहिजे का कानाखाली, पेपर दे बोललो ना. ते प्रिया बोलू लागते, हो मी देते पेपर. असं बोलून ती ड्रॉवरमधले पेपर काढते आणि नागराजच्या हातात देते. तर मी नागराज बोलू लागतो, अति शहाणपणा कधी करायची नाही आणि माझ्यासमोर तर मुळीच नाही. तुला काय वाटलं मी ही सगळी प्रॉपर्टी तुला देणार आहे का? अगं तुझ्यासारख्या 56 बाहुल्या मिळतील, पण तुमच्यासारख्या बाहुल्यांना प्रॉपर्टी द्यायला हा नागराज काही वेडाला झाला नाही आहे. तर मी प्रॉपर्टी आत्ताच्या आत्ता माझ्या नावावर करायची. असं बोलून प्रिया ड्रॉवरमध्ये पेपर आणणारच तर मी नागराजही आपल्याजवळचे पेपर प्रियाच्या हातात देतो आणि बोलू लागतो, या कोऱ्या पेपरांवर सही करायची. ते प्रियाही नागराजजवळ पाहू लागते. तर प्रियाला नागराज बोलू लागतो, अगं तू जर ह्या पेपरांवर सहीच नाही केली तर कसं समजणार की तू स्वखुशीने सगळी प्रॉपर्टी माझ्या नावे केली आहेस? उगाच कोणी म्हणायला नको की तू जबरदस्तीने केली आहेस, त्यामुळे ह्या सगळ्या पेपरवर तू सही करायची. प्रिया मात्र सही करत नसते तर नागराज जबरदस्तीने तिची सही घेतो. प्रिया सगळ्या डॉक्युमेंटवर सही करते. तरी सगळे डॉक्युमेंट नागराज पुन्हा एकदा पाहतो तर सगळ्या डॉक्युमेंटवर सही झालेली असते. प्रिया मात्र नागराजजवळ रागाने पाहते. तरी नागराज सगळे पेपर घेऊन तिथून निघून जातो. ते प्रियाची खूप चिडचिड होऊ लागते. ते प्रिया बोलू लागते, नागराज तुला काय वाटतं मी तुमच्या तालावर नाचणारी बाहुली आहे का? नाही, मी सगळे कष्ट केले आणि तू फक्त मलाही खाणार आहेस का? तुला नाही जर एखाद्या माशीसारखं फेकून बाजूला केलं ना तर नाव नाही लावणार प्रिया, तुझी आता वेळ आली आहे जवळ. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन हा झोपलेला असतो. तर सगळं डेकोरेशन हे सायलीने लाल रंगाचंच केलेलं असतं. तितक्यातच अर्जुन उठतो तर सायली त्याच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते. तर हे कॉफीचा मगसुद्धा लालच असतो. तर अर्जुन उठता क्षणी सायली त्याला कॉफी देते. अर्जुन उठल्यावर त्याला लाल कलरचा ब्लँकेट दिसतो म्हणून त्यावर तो पाहतच बसतो. तर हातातला कपसुद्धा लालच असतो. अर्जुन सायलीच्या हातात कप देतो आणि पटकन उठून आजूबाजूच्या सगळ्या वस्तू बघू लागतो. तर सगळीकडे लाल रंगच दिसू लागतो. म्हणून तो कपाटाजवळ जातो तर त्याला कपाटही लाल रंगाचा दिसू लागतो. त्यावेळी सायलीला तो बोलू लागतो, सायली आपलं कपाट, असं बोलून त्या कपाटाजवळ हात फिरवून पाहतो तर त्यावरही लाल रंगच असतो. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, हे नक्की काय चाललंय, हे सगळं मला लाल का दिसू लागलंय? असं बोलून तो आरशाजवळ येतो तर तिथेही सगळं लाल रंगाचं असतं. समोर ठेवलेला फ्लॉवर पटही लाल रंगाचाच असतो. एक एक वस्तू तो हातात घेतो आणि बोलू लागतो, ही फुलंही लाल, हे काय चाललंय, मला सगळं लाल का दिसतंय, हेही सगळं लाल आहे. असं बोलत तो पडद्यांना हात लावतो तर पडदेही लालच असतात. त्यावेळी त्याला काय करावं हेच सुचत नाही. तो धावतच आरशाजवळ येऊन आरशामध्ये आपले डोळे पाहू लागतो. त्यावेळी तो बोलतो, डोळे तर ठीक आहेत, मला तर असं काही झालंच नाही आहे. म्हणून तो कपाट उघडतो आणि बोलू लागतो, नक्कीच मला काहीतरी झालं असेल. म्हणून तो टेम्परेचर चेक करतो. त्यावेळी सायली विचारते, सर तुम्हाला ताप वगैरे आलाय का? त्यावेळी अर्जुन बोलतो, नाही, टेम्परेचर पण नाही आहे माझं एवढं, मग मला नक्की काय झालं आहे? त्यावेळी तो सायलीला बोलू लागतो की मला लाल वेल झाली असेल.
त्यावेळी सायली बोलू लागते, लाल वीळ म्हणजे हे काय असतं? त्यावेळी तो बोलू लागतो, जशी कावीळ झाल्यावर आपल्याला सगळं पिवळं दिसतं तसंच माझ्या बाबतीत झालं आहे, मला सगळं लाल दिसायला लागलं आहे, म्हणजे ह्याचा अर्थ मला लाल वीळच झाली असेल. त्यावेळी सायली बोलू लागते, अहो सर असं काही नाही आहे, अहो हे सगळं लाल तुम्हालाच नाही मलाही दिसतंय. त्यावेळी अर्जुन बोलतो, पण तुम्हीही मला लाल दिसताय. त्यावेळी सायली बोलते, लाल दिसत नाही ते खरोखरच आहे, हे सगळं मीच केलं आहे. त्यावेळी अर्जुन बोलतो, हे काय आहे पण? सायलीने त्याला कॉफी ही लाल रंगाचीच दिलेली असते. त्यावेळी सायली बोलू लागते, काहीतरी शक्कल लढवून तुमच्या आवडती कॉफी ही लाल रंगाचीच बनवली आहे. त्यावेळी अर्जुन बोलतो, झालं का सरप्राईज? त्यावेळी सायली बोलते, नाही नाही. त्यावेळी तो बोलू लागतो, खरंच हा सुखद धक्का पचायला वेळ लागणार हा मला. तितक्यातच सायली बोलू लागते, खाली या, अजूनही सरप्राईज आहेत तुमचं. त्यावेळी अर्जुन बोलतो, अजून सरप्राईज? असं बोलून सायली तिथून निघून जाते. त्यावेळी अर्जुन हा कॉफी पिऊन पाहतो आणि बोलतो, खरंच लाल रंगाची कॉफी खूप छान लागते हा, पण अजून काय सरप्राईज असेल असा विचार करून तो खाली येणार असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अस्मिता बोलत असते, अगं मम्मा मला खूप भूक लागली, किती वेळ लागणार आहे अजून? तरी अस्मिताला कल्पनाताई बोलू लागतात, अगं झालंच आहे, बघ ना काय काय बनवलं आहे. तरी अश्विन आणि अस्मिता डबा उघडून पाहतात तर सगळं लाल रंगाचं असतं. तरी अश्विन म्हणतो, हे काय आहे मम्मा? तरी कोणालाच काही समजत नाही. तरी प्रतापरावही विचारत असतात, अगं काय आहे कल्पना? तरी कल्पनाताई बोलतात, थांबा. तितक्यातच तिथे सायली येते आणि बोलू लागते, थांबा हां, मी तुम्हा सगळ्यांसाठी कलिंगडचा ज्यूस घेऊन येते. असं बोलून ती कलिंगडचा ज्यूस आणायला जाते. तरी कल्पनाताईंना अस्मिता बोलू लागते, अगं मम्मा तुझा आणि तुझ्या सुनेचा काही प्लॅन आहे का? तरी कल्पनाताई बोलू लागतात, नाही या, यात माझा काही प्लॅन वगैरे नाही. तितक्यातच अर्जुन हा नाश्ता करण्यासाठी खाली येतो. तरी अर्जुन बोलू लागतो, ब्रेकफास्टसाठी आज काही वेगळं आहे का? तरी अर्जुन हे सगळं लाल रंगाचं दिसतं म्हणून बोलू लागतो, आता हेही मला का लाल रंगाचं दिसू लागलंय? तरी सायली बोलू लागते, हो ते लाल रंगाचंच आहे, मी बिटाचे पराठे बनवले आहेत आणि तुम्हाला रेड सॉसमधला पास्ता, त्यानंतर कलिंगडचा ज्यूस, सगळं लाल रंगाचंच असतं. त्यावेळी सर्वजण तिच्याजवळ पाहतच बसतात, कोणाला काय बोलावं हेच समजत नाही. त्यावेळी ती बोलू लागते, दुपारच्या जेवणाचाही मेनू खूप खास आहे हा, बिटाचे पराठे, टोमॅटोचा भात, गाजराचा हलवा आणि बुंदी पण असणार, ती पण लाल रंगाचीच. त्यावेळी सर्वजण बोलतात, म्हणजे लाल रंगाचं काय आहे? अर्जुनला तर आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यावेळी अश्विन विचारू लागतो, वहिनी हे लाल कार्पेट म्हणजे नक्की आम्हाला ट्रीटमेंट कशाबद्दल देतेस तू आणि आम्हाला ही ट्रीटमेंट का मिळते? त्यावेळी प्रतापराव बोलू लागतात, काही नाही रे अश्विन, आता आपणच लाल रंगाचा गॉगल घातलाय असं समजायचं आणि म्हणून आपल्याला लाल दिसतंय. त्यावेळी ते बोलू लागतात, आता तरी सांगणार आहेस का नक्की हे का बनवलं आहेस? त्यावेळी सायली बोलू लागते, नाही मी एक असा प्रयोग करून पाहिला आणि तो प्रयोग तुम्हाला आवडला का? त्यावेळी अस्मिता बोलू लागते, हा कसला प्रयोग? हा प्रयोग म्हणजे आमच्या पोटाशी खेळणार आहेस का? त्यावेळी अस्मिताचं हे बोलणं ऐकून कल्पनाताई बोलू लागतात, अगं अस्मिता तू तर स्वतः काही बनवतच नाहीस, मग सायलीने बनवलंय ते तरी शांतपणे खा ना.
ताई बोलू लागतात, दुसऱ्यांना दोष देत राहू नकोस आता अस्मिता. तवी अस्मिता सायलीजवळ रागाने पाहू लागते. तवी अश्विन बोलू लागतो, खरंच हे जे काय बनवलंयस ना वहिनी ते आम्हाला खूप आवडलं आहे. तवी अश्विनही सायलीचं खूप कौतुक करू लागतो. तवी अश्विन बोलू लागतो, पण हे लाल रंग आज का तू निवडलायस ते सांगू शकतेस का? तवी कल्पनाताई बोलतात, हो आत्ता माझ्या लक्षात आलं, आपल्या घरात कोणाचा तरी लाल रंग हा फेवरेट आहे ना, म्हणूनच हे सगळं झालं असेल. त्यावेळी सायलीही लाजू लागते. त्यावेळी अर्जुन बोलतो, मिस सायली, मी तुम्हाला माझा लाल रंग आवडीचा आहे म्हणून सांगितला, मात्र संपूर्ण जगच तुम्ही लाल करून ठेवलं. ते प्रतापराव बोलू लागतात, खरंच पण आजचा मेनू मला खूप आवडला आहे. त्यावेळी अस्मिताला मात्र खूप राग येऊ लागतो. ती बोलू लागते, म्हणजे हे सगळं काही अर्जुनच्याच आवडीचं असणार का आणि ते आम्ही खायचं आहे का? ते प्रतापराव बोलतात, अगं आवडीने खाल्लं तर सगळं आवडणार तुला, खा ना तू शांतपणे. त्यावेळी बोलतात, खरंच खूप छान झालं आहे. त्यावेळी कल्पनाताई बोलू लागतात, आता जर पूर्णाई असते ना तर त्यांनाही आवडलं असतं, पण आज त्या मंदिरात लवकरच गेल्या आहेत. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, मग आता एक काम कर, पूर्णाईच्या वाट्याचा पराठाही मलाच घाल. त्यावेळी सायली ही प्रेमाने अर्जुनला वाढत असते. त्यावेळी ती बोलते, हा सॉस घ्या, तो सुद्धा लाल कलरचाच आहे. त्यावेळी सर्वजण सायलीवर हसू लागतात. त्यावेळी अर्जुन मनाशी विचार करू लागतो, हे नक्की काय चाललंय मिस सायलींचं, एवढं का वागतायत त्या माझ्याशी असं? कदाचित महिपतला शिक्षा झाली म्हणून यांना वाटलं असेल की आता आपले मधुभाऊ सुटतील आणि याच आनंदासाठी ते असं करत असतील. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं, सायली आणि अर्जुन हे प्रियाला कॉल करतात. त्यावेळी अर्जुन हा वेगळा आवाज काढून प्रियाशी बोलू लागतो. त्यावेळी तो प्रियाला बोलू लागतो, ज्यावेळी आश्रमामध्ये खून झाला त्यावेळी मी तिथेच होतो, त्यामुळे तुम्हाला जर पुरावे हवे असतील तर मला भेटायला यावंच लागेल. प्रिया मात्र घाबरून गेलेली असते, ती भेटायला तयारही होते. त्यावेळी अर्जुन आणि सायलीच्या प्लॅनप्रमाणे प्रिया त्यांना भेटायला आलेली असते. त्यावेळी अर्जुन एका माणसाला तिथे उभं केलेलं असतं. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.